नमस्कार, मी विनोद घोलप आणि आपण पाहताय Vijay Samachar. आज आपण एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आणत आहोत. पुण्यातील कोथरूड भागातून जिथे काही विद्यार्थिनींनी पोलिसांकडून झालेल्या अन्यायाची थेट तक्रार केली आहे. कोथरूडमधील एका हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या तिन्ही विद्यार्थ्यांनी गंभीर आरोप केले आहेत की कोणत्याही नोटीसशिवाय आणि वॉरंटशिवाय कोथरूड पोलिसांनी त्यांना जबरदस्तीने नेलं, पोलीस स्टेशनमध्ये अर्धा दिवस ठेवून त्यांच्यावर मानसिक आणि शारीरिक छळ केला. या मुलींनी एका विवाहित महिलेला मदत केली होती आणि हाच त्यांच्या अडचणीचा सुरुवातीचा बिंदू ठरला. या विद्यार्थ्यांनी आरोप केला आहे की महिला पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, धमकावलं आणि अश्लील पद्धतीने वागणूक दिली. तुझा ॲटिट्यूड असाच राहिला तर तुझा मर्डर होईल ही धमकी थेट पोलीस स्टेशनमध्येच देण्यात आली. या प्रकारानंतर महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पीडित मुलींशी संपर्क साधला आहे आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन दिलं आहे. तसेच बहुजन वंचित आघाडीचे सुजात आंबेडकर आणि रोहित पवार यांच्यासह अनेक नेत्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. पोलिसांचं म्हणणं वेगळंच आहे. कोथरूड पोलीस सांगतात की ही चौकशी त्यांनी फक्त संभाजीनगर पोलिसांच्या विनंतीवरून केली होती आणि कोणत्याही गैरकायदेशीर कृतीला त्यांनी हात घातलेला नाही. परंतु एफ आय आर अद्याप नोंदविलेला नाही आणि मुलींच्या आरोपांची स्वतंत्र चौकशीची गरज निर्माण झाली आहे. मित्रांनो, हा प्रकार तुम्हाला काय वाटतो? विद्यार्थिनींवर झालेला हा अन्याय दुर्लक्षित केला जावा का? कोथरूड पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच खऱ्या निर्भीड बातम्यांसाठी Vijay Samacharला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.